yawal शहरातून मार्गस्थ होणाऱ्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्गालगतच्या आठवडे बाजार भागात नागरिकांच्या पुढाकाराने विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. तसेच लावलेल्या वृक्षांना ट्री गार्ड लावून या वृक्षांचे संगोपन करण्याची जबाबदारी नागरिकांनी घेतली. सोमवार दिनांक सतरा जून रोजी सायंकाळी चार वाजता सदर वृक्षारोपण पार पडले. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. yawal शहरातून अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्ग मार्गस्थ होतो. या राज्यमार्गाला लागूनच शहरातील आठवडे बाजार हा परिसर आहे. आठवडे बाजार भागात सोमवारी विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. काँग्रेसचे पदाधिकारी समीर खान यांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. लावण्यात आलेल्या विविध वृक्षांचे संगोपन या भागातील नागरिक करणार आहेत व विविध वृक्षांना ट्री गार्ड देखील लावण्यात आले आहे. या वृक्षारोपण प्रसंगी काँग्रेसचे पदाधिकारी समीर खानसह गनी patel, आमिर खान, बाबा खान, इरफान खान, सज्जा शेख, साहिल खान, रशीद खानसह आदींची उपस्थिती होती.
J T Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School yawal.